शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महाराष्ट्रामध्ये विदर्भाच्या उत्तरेला आणि खास करून कोकण किनारपट्टीमध्ये, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या दक्षिणेला देखील पावसाळी वातावरण रात्री तयार होण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाब तयार झाला होता आणि तो महाराष्ट्रावर येण्यासंदर्भात काय झालं असे प्रश्न काही शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहेत. तर त्याचा प्रभाव आज रात्री, उद्या आणखी म्हणजे 2 दिवस जाणवण्याची शक्यता आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून कोकण किनारपट्टीला काल पहाटेपासून अतिवृष्टी झालेली आहे. अनेक नद्यांना महापूर आलेला असून अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. तर मान्सून कोकणात सक्रिय झाल्याचं ते लक्षण आहे. आपण अरबी समुद्रात जर लक्ष दिलं तर गोव्याच्या दरम्यान अरबी समुद्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र आहे आणि त्याच वेळेस विशाखापट्टणमजवळ एक मोठं पावसाळी क्षेत्र आहे. या दोन्ही पावसाळी क्षेत्रांच्या मध्ये म्हणजे हे दोन्ही वेगवेगळ्या प्रकारचे कमी दाब आहेत. जो एक सुरत ते केरळ दरम्यानचा पश्चिमी किनारपट्टीचा भाग आहे, तर दुसरा पूर्व किनारपट्टीचा विशाखापट्टणमचा भाग आहे. या दोन्ही ठिकाणी कमी दाब असून उत्तर भारतात देखील कमी दाब आहे. त्यामुळे या सर्व परिस्थितीचा महाराष्ट्रावर पुढील 48 तासात परिणाम होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पाऊस होईल. सध्या नाशिक जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, जळगाव, अमरावती, वाशिम, हिंगोली या काही जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे. वर्ध्यामध्येही विरळ स्वरूपाचा पाऊस पडतोय. त्याचवेळेस आपण असंही बघतो आहोत की सोलापूरच्या काही भागात म्हणजे पश्चिमी भागामध्ये पावसाळी वातावरण तयार झालं आहे. त्याचवेळेस रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यातही पावसाळी वातावरण आहे. विरळ स्वरूपामध्ये नांदेड जिल्ह्याच्या आणि यवतमाळ जिल्ह्याच्याही काही भागात पावसाळी वातावरण आहे. गडचिरोलीच्या दक्षिण पूर्व भागामध्येही पावसाळी वातावरण आहे. आज महाराष्ट्रात अनेक विभागात जोरदार पाऊस झालेला आहे. विशेष करून कोकण किनारपट्टीला त्याचा प्रभाव अधिक होता. पनवेलसारख्या ठिकाणी 121 मिलीमीटर पावसाची नोंद आज झालेली आहे. एकूणच जर आपण जुलैचा सुरुवातीपासून 7 दिवसाचा जरी अंदाज घेतला तरी कोकण किनारपट्टीत सरासरी 100 ते 300 मिलीमीटरपर्यंत पाऊस झाला आहे. त्यामुळे हा सरासरीपेक्षा जास्त पाऊस आहे. त्यामुळे कोकण किनारपट्टीने बऱ्यापैकी सरासरी गाठली आहे आणि आपल्याला माहिती आहे 3000 मिलीमीटरपर्यंत सरासरी कोकणात पाऊस पडतो आणि ही सरासरी गाठण्याकरता आत्ता आठवडाभरात झालेला पाऊस हा उपयुक्त ठरेल.
उद्या GFS मॉडेलनुसार विदर्भ मराठवाड्यात पावसाचा जोर वाढणं अपेक्षित आहे. उत्तर महाराष्ट्रातही या पावसाचा जोर वाढणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर कोकण किनारपट्टीलाही गोव्याच्या दरम्यान होत असलेल्या कमी दाबाच्या निर्मितीमुळे पावसाचा प्रभाव 2 दिवस सातत्याने चालू राहील. मराठवाडा आणि विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात देखील विरळ स्वरूपात हलका कमी दाब सक्रिय होत असल्यामुळे पुढील 48 तासात विरळ पावसाची शक्यता आहे. यापुढे कोकण किनारपट्टीला सातत्याने पाऊस पडत राहणार आहे आणि जुलै महिना तसा कोकणात सरासरी ओलांडणारा ठरेल. या काळात विदर्भातही पावसाची सरासरी ओलांडली जाईल जुलै महिन्याचा असा अंदाज आहे. आपण दूरवरचा अंदाज द्यायचा टाळतो आहोत, परंतु जुलै महिन्याचा प्रभावी अशा प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये 15 तारखेपासून पुढे तयार होण्याची शक्यता आहे. परंतु या अंदाजावरून असं स्पष्ट होत आहे की महाराष्ट्रासाठी जुलै महिना हा लाभकारक ठरण्याची शक्यता आहे. स्कायमेटनुसार 7 तारखेला विदर्भ मराठवाड्यात पावसाचं प्रमाण दाखवलं आहे. त्या प्रमाणात वातावरण तयार झालं नसलं तरी रात्री या विभागात पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणात देखील आज रात्री पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. उद्या मराठवाडा विदर्भात स्कायमेटने देखील पावसाळी वातावरण वाढवताना दाखवलं आहे. त्यामुळे जळगाव जिल्ह्यासहित उत्तर महाराष्ट्रातही पावसाळी वातावरण राहील. कोकणातील पावसाचं प्रमाण हलकंसं कमी होण्याची शक्यता आहे. 9 तारखेलाही मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. इतरत्रही पावसाळी वातावरण स्थानिक स्वरूपाचं राहणार आहे. स्कायमेटनेही 15 तारखेनंतर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याचे संकेत दिले आहेत. कोकण किनारपट्टीत अतिवृष्टीची शक्यता आहे. ECMWF मॉडेलने महाराष्ट्रात उद्या विरळ पावसाची शक्यता दाखवली आहे. दक्षिण कोकणातही पावसाचा जोर दाखवला आहे. 8 तारखेच्या तुलनेत 9 तारखेला महाराष्ट्रात ECMWF model अजूनही जोरदार पावसाळी क्षेत्र दाखवत आहे. त्यामुळे अंदाज आहे की 9 तारखेला महाराष्ट्रात अनेक विभागात जोरदार पाऊस होऊ शकतो. महाराष्ट्रात 10 तारखेला देखील ECMWF मॉडेलने पावसाळी वातावरण दाखवलं आहे. त्यामुळे एकूणच पावसाची परिस्थिती ही महाराष्ट्रात अनुकूल आहे. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून नवीन पावसाळी वातावरण 15 तारखेनंतर तयार होण्याचे संकेत ECMWF मॉडेलने देखील दिले आहेत. 10 तारखेपासून 15 तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये विरळ स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस पडण्याची शक्यता देखील आहे.
कोकणातील पाऊस आणि विदर्भातील पावसाचे वातावरण कायम राहणार आहे. अकोला, अमरावती, जळगाव, बुलढाणा भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर दापोली ते रत्नागिरीच्या काही भागात देखील मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. गडचिरोलीच्याही काही भागात मेघगर्जना होऊ शकते. रात्री विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण काही विभागात वाढण्याची शक्यता आहे. वातावरण बदलत चाललं आहे. महाराष्ट्रामध्ये पावसाचं अनुकूल स्थिती आता ECMWF मॉडेलने दाखवली आहे. दक्षिण कोकणात पावसाचा जोर राहणार आहे. जवळपास पालघर ते मुंबई असा हा पावसाचा जोर आहे. प्रत्येक दिवशी पुढे पावसाचा जोर वाढण्यासाठी अनुकूल स्थिती आहे. एकूणच 15 तारखेनंतर येणाऱ्या कमी दाबामुळे मराठवाडा आणि विदर्भात, उत्तर महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पाऊस काही विभागात होण्याची शक्यता आहे. कोकणात अतिवृष्टी असण्याची शक्यता आहे. रेकॉर्ड ब्रेक पाऊस कोकणात या पुढील 10 दिवसात होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर, सांगली भागात किंवा सोलापूर दक्षिण भागातही पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. रत्नागिरीच्या दरम्यान एक पावसाचं मोठं क्षेत्र तयार होण्याची शक्यता असून उद्या महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली म्हणजेच महाराष्ट्रातील विदर्भाचा बहुतांश भाग, संपूर्ण मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही पावसाची शक्यता उद्या आहे. कोकणात उद्याही जोरदार सरी होतील. एकूणच आपण असं बघतो की सध्या जो पाऊस पडतोय तो ज्या ठिकाणी पडतो त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पडतोय. त्यामुळे उद्या नाशिक, धुळे, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या काही भागातही जोरदार पाऊस होऊ शकतो. हे पावसाळी वातावरण 9 तारखेलाही राहणार आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामधील पावसाची परिस्थिती ही 9 तारखेलाही समाधानकारक असण्याची शक्यता आहे. बऱ्याच विभागात हलका ते मध्यम, काही ठिकाणी जोरदार, एखाद दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊसही होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात 8 आणि 9 तारखेला पावसाळी वातावरण राहील. 10 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये बहुतांश जिल्ह्यांमध्ये स्थानिक पावसाची शक्यता आहे. मान्सून सरी अनेक ठिकाणी होतील. त्यामुळे जसं अनुकूल वातावरण तयार होईल तसा हा पाऊस पडणार आहे. आणि पुन्हा एकदा 14-15 तारखेला एक हलका कमी दाब महाराष्ट्राच्या दिशेने सरकतोय, त्याचाही महाराष्ट्रावर परिणाम होईल. परंतु हा फार पुढचा अंदाज असतो. या अंदाजात सातत्याने बदल होतात, त्यामुळे आपण या अंदाजावर फार भर देत नाहीत.
मात्र आपण अंदाजाचा समावेश करतो की त्यातील काय बदल होतोय हे आपल्या शेतकऱ्यांच्या लक्षात येईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.